Hi, hello everyone, welcome or welcome back to my YouTube channel. तर आज म्हणजे बऱ्याच दिवसांनंतर मी व्हॉइस ओव्हर देऊन व्लॉग करते. तर आजचा व्लॉग काही खास नाही आहे, छोटा व्लॉग आहे. तर म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावा. तर मी खूप सारे Quarter Makeoverसाठी पार्सल म्हणजे काय काय आपले पडदे असतील, काय आपल्या रोजच्या गोष्टी असतील, म्हणजे पडदे वगैरे हे मागवलेलं. तर हे ॲमेझॉनवरून मागवलेले पडदे. तर खूप छान क्वालिटी होती. थोडंसं कॉस्टली होतं पण एकदम लुक छान आलेला. घरी कोण आमच्यात पाहुणे येतील ते पडद्यांना कॉम्प्लिमेंट देतातच देतात 100%. आणि एवढं घरासाठी सगळं मागवलं आहे म्हटलं की जिजासाठी पण थोडं हे काय काय मागवूया. तर आता तिला A for Apple ते सगळं कळतं आहे, सांगते पण. तर मग त्याच्यासाठी ते मागवलं आणि इथं आमचे पडदे लावायचे चालू होते. हे पडदे मी हॉलसाठी मागवलेले आणि हे मला 1000ला एक पेअर म्हणजे दोन भेटलेले. हे ग्रीनवाले दोन आणि जे मी मध्ये व्हाईटवाले लावलेत फ्लोरलवाले ते दोन, म्हणजे एक एक हजारला भेटले. तसं ह्या पडद्यांना माझं 2000 गेलेत कमी, म्हणजे 925 अशी किंमत होती त्याची. आणि हे जे कडेला साईडला मी शेल्फ लावलं आहे त्याच्यावरचं जे सामान होतं ते आधीपासूनच होतं, त्यामुळं नवीन काय मी घेतलं नव्हतं, ते आधीपासूनच माझ्याकडं होतं. आणि ते शेल्फ पण मी मीशोवरून 200ला काहीतरी मागवलेलं, तर ते पण आधीपासूनच होतं, पण ते मी लावलं नव्हतं जुन्या क्वार्टरमध्ये. तर त्या दोन पडद्यामध्ये एक पडदा व्हाईटवाला लावलेला, त्यामुळं तो डोरला लावला. आणि ह्याची उंची जास्त काही पुरत नव्हती, त्यामुळं असू दे म्हटलं की इथं पण यूज होईल त्याच्यासाठी आणि वेगळे कशाला पैसे घालवायचे. तर जे मिररवरती जे बघताय ना ते काय म्हणतात त्याला, ते पण पहिल्यापासूनच होतं, त्यामुळं ते पण आम्हाला काय नवीन घ्यायला लागलं नाही. आणि जे होमचं किचन अडकवायचं होतं ते मी मीशो नाही ॲमेझॉनवरून मागवलेलं 150 रुपयाला. आणि हे जे कर्टन्स आहेत ना हे पण मला 400 रुपयाला एक सेट म्हणजे दोन भेटलेत. तर हे मी किचन आणि बेडरूममध्ये लावले होते. तर हे मी फ्लोअर मॅट मागवलेलं किचनसाठी. तर किचनची अवस्था खूप म्हणजे खूप बेकार आहे. तर पुढे तुम्हाला किचन मेकओव्हरचे पण ब्लॉग बघायला भेटतील, सॉरी किचन मेकओव्हर पण <laughs> बघायला भेटतील व्हिडिओज त्याचे. तर हे मी मॅट मागवलेलं, घसरत नाही त्याच्यावरचं. आणि हे जे ब्राऊन कलरचं मॅट दिसतं ना हे पण आम्ही स्वतः हातरले, कारण क्वार्टरमध्ये टाईल्स नव्हत्या कुठेच नाही. खूप बेकार कंडिशनमध्ये आम्हाला क्वार्टर मिळालेलं. आम्ही खूप म्हणजे खूप ह्याला मागे लागून 2 महिने ह्याचं काम चालू होतं ह्या क्वार्टरचं. कलर म्हणा, सिमेंट सगळं पडलेलं, वरून सगळे छतमधून सगळं सिमेंट खाली पडत होतं, क्रॅक गेलेले. तर हे किचनमध्ये मी हातरलं आणि किचनमध्ये तुम्ही साईडला बघू शकताय, टाईल्स नाही आहेत. तर त्यामध्ये कार्पेट जरा राहिलेलं तेच आम्ही किचनमध्ये हातरलं ह्याला. आणि म्हटलं कुठं किचनसाठी आणि वेगळं पैसे घालवावे कार्पेटसाठी, मग राहू दे म्हटलं. तर हे फ्लोअर मॅट मागवलं खाली आणि खूप म्हणजे खूप बेकार अवस्था ह्याला. खूप आम्ही खूप म्हणजे रिपेअर करून मागं लागून रिपेअर करून घेतलं आहे. तर त्याच्यानंतर आजीला घेऊन गेलो मार्केटमध्ये, क्रॉफर्ड मार्केटला. म्हटलं की जरा बघूया काय काय आहे काय नाही, कारण आता माझ्या डोक्यात होतं की Quarter Makeover करतोयस तर प्रॉपरली सगळं करूया. तर त्याच्यासाठी आम्ही क्रॉफर्ड मार्केटला निघालेलो आणि म्हटलं की आजीला फिरवून पण होईल. तर मध्येच गेल्यानंतर पावसाने इतका धुमाकूळ घातलेला, वारं बघू शकता इतकं वारं सुटलेलं, पण खूप होतं.
ट्राफिक
आणि मला काय अशा वस्तू काय घ्यायच्या नव्हत्या, पण मला मेकअपचं थोडं म्हणजे हेअर ॲक्सेसरीज काय काय घ्यायच्या होत्या आणि बो पिन्स वगैरे काय लागतील ते मला ते घ्यायचे होते. ते ह्या मार्केटमध्ये जरा स्वस्त पडतं, होलसेलनं मिळतं. सो त्याच्यासाठी मी गेले होते, कारण मी इकडं आले फक्त 10 दिवसांसाठी आलेले. परत ऑर्डर होत्या म्हणून मेकअपच्या 2-3 ब्राईड्स होत्या. तर पावसाने ते खूप धुमाकूळ घातलेला, आमचा मूडच गेलेला, कारण जिजाला घेऊन पावसात म्हणजे कशी शॉपिंग करायची. तर घ्यायचं काही इतकं नव्हतं, पण थोडा वेळ वाट बघितली, पाऊस गेला आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये. तर खूप स्वस्त होलसेलमध्ये मिळतं, फक्त इथं बार्गेनिंग करावे लागते सरळ, नाहीतर मग तुम्हाला हे खूप गंडवतात, रेट खूप सांगतात, पण आपल्याला व्यवस्थित बार्गेनिंग करावी लागते. तर हे पिन्स बो वगैरे घ्यायचे होते म्हणून त्याच्यासाठी गेलेलो. तर इथं मला हे पण बघायचं होतं, आर्टिफिशियल काय म्हणतात त्याला, आर्टिफिशियल प्लांट्स, पण ते खूप कॉस्टली सांगत होते, 2000, 3000, 2500. तर ते मला खूप कॉस्टली वाटलं, कारण आता आपण सारखं शिफ्ट होणार इकडं तिकडं, एवढं महागातलं घेऊन पण चालणार नाही. तर मीशोवरून पण मी खूप स्वस्तातले प्लांट्स मागवलेत, ते तुम्हाला पुढे बघायला भेटतील. आणि 10 दिवसांसाठी मी आलेले, परत 10 दिवसांनंतर 3-4 दिवस गावाकडे राहून परत आणि इकडे येणारच होते 4-5 दिवसानंतर. त्यामुळे जास्त क्वार्टरची मी डीप क्लिनिंग इतकी केली नाही. तर हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.